उत्तम अभिनय, जिद्द, चिकाटीच्या जोरावर मराठी सिनेसृष्टीच नाही तर बॉलिवूडमध्येही स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलेली अभिनेत्री म्हणजे sai tamhankar. करिअरच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये मुंबईतलं पीजीमध्ये राहण्याचं स्ट्रगल ते मुंबईत अलिशान घर घेण्यापर्यंतचा प्रवास sai tamhankarने पूर्ण केलाय. तर आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात सईचा हा फिल्म इंडस्ट्रीपर्यंतचा प्रवास. sai tamhankar fashion icon आहे. तिचा स्टायलिश लुक नेहमीच चर्चेत असतो. परफेक्ट साडी असो किंवा मग वेस्टर्न ड्रेस, सई प्रत्येक आउटफिटमध्ये तितकीच ग्लॅमरस दिसते. सांगली हे तिचं मूळ गाव, जिथेच तिचा जन्म झाला आणि शिक्षणही झालं. सई नाटक एकांकिकामधून पुढे येत मालिकांमध्ये शिरली आणि मालिकेतून हळूहळू मराठी चित्रपटसृष्टीत तिचा प्रवास सुरू झाला आणि आता हा प्रवास थेट बॉलिवूडपर्यंत पोहोचलाय. सईने सुरुवातीच्या दिवसांमध्ये मुंबईत राहण्यासाठी खूप संघर्ष केला. तिच्या स्ट्रगलिंगच्या काळात ती मुंबईत पेईंग गेस्ट म्हणून देखील राहिली आहे. अनेक वर्ष ती पीजीमध्येही राहिली आहे. मुंबईत एक घर असावं अशी तिची सुरुवातीला इच्छा होती, पण अखेरीस 2023 मध्ये सईने मुंबईत स्वप्नातलं घर घेतलं. सईने तिच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की तिने नवं घर घेईपर्यंत 10 घरे बदलली होती. सई सध्याच्या घडीला कोट्यवधीची मालकीण आहे. एकीकडे दुनियादारी, नो एंट्री, धुरळा, YZ, Hunter अशा चित्रपटांमधून कधी ती बोल्ड तर कधी सोज्वळ भूमिकेत दिसली, तर हंटर आणि नो एंट्री अशा चित्रपटांमध्ये कधीही न दिसलेला सईचा बोल्ड अंदाज दिसला. सई मराठी चित्रपटसृष्टीतील बिकनी घालणारी बहुधा पहिलीच अभिनेत्री ठरली. तसंच सईचा पहिला हिंदी सिनेमा तो म्हणजे सुभाष घई यांचा ब्लॅक अँड व्हाईट. चित्रपटात अभिनेते अनिल कपूर यांची मध्यवर्ती भूमिका होती. भारतात घडवल्या जाणाऱ्या दहशतवादी कृत्यांवर आधारित हा सिनेमा होता. या सिनेमामधलं काम पाहून सुभाष घई यांनी त्यांच्या मराठी सिनेमांविषयी सईला सांगितलं आणि पुढे तिला सनई चौघडे हा सिनेमा मिळाला. त्यात श्रेयस तळपदे, सुबोध भावे यांसारखे कलाकार होते. सिनेमातही तिच्या भूमिकेचं नाव सई असंच होतं. तिच्यावर चित्रित झालेलं सुनिधी चौहान यांचं कांदे पोहे हे गाणं त्यावेळी कमालीचं हिट झालं. तसंच सई या हिंदी मिमी चित्रपटातही दिसली होती. मिमी या चित्रपटासाठी तिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनयाचा पुरस्कार देखील मिळाला होता. करिअर सेट झाल्यानंतर सई ताम्हणकरने अमेय गोसावीसोबत लग्नगाठ बांधली. सई आणि अमेयची फ्रेंड्सच्या माध्यमातून मैत्री झाली आणि नंतर प्रेमात रूपांतर झालं. 2013 मध्ये दोघांनी लग्न केलं, पण त्यांचं हे प्रेम फार काळ टिकलं नाही. यानंतर अवघ्या 2 वर्षांनी 2025 मध्ये सई आणि अमेय यांनी घटस्फोट घेतला. सई तिच्या वेगवेगळ्या भूमिकांमधून कायम प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आली आहे, पण ती आता अभिनयाच्या पलीकडे जाऊन चक्क पायलट बनली आहे. 2025 या नवीन वर्षाची सुरुवात सईने एकदम ॲडव्हेंचर करत केली आहे आणि यामागचं कारण देखील तितकंच खास आहे. तर सई सध्या पॅराग्लायडिंगचं प्रशिक्षण घेत असून फक्त आवड म्हणून नाही तर पायलट होण्यासाठी सई याचं खास शिक्षण घेते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.